नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
मी सध्या अमरावतीमध्ये आहे आणि अमरावतीमध्ये जे आहे एकच राडा झाला आहे सायन्स कोर मैदानाला घेऊन. उद्या या ठिकाणी जी आहे बच्चू कडू यांची सभा होणार होती आणि बच्चू कडूला जे आहे तसं रीतसर परवानगी सुद्धा देण्यात आली होती. मात्र ऐन गृहमंत्री यांना जे ते मैदान आहे ते देण्यात आल्यामुळे एकच या ठिकाणी गर्दी उसळली. आपण बघू शकता हे जे कार्यकर्ते तमाम जे कार्यकर्ते आहे बच्चू भाऊ यांचे कार्यकर्ते आहे आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की हे मैदान आम्ही सोडणार नाही. आता यामध्ये एक मोठा पेच फसलेला आहे की या ठिकाणी सभा गृहमंत्र्याची होणार की प्रहारची होणार. बरेचसे आपण कार्यकर्ता सुद्धा बघू शकतो, आपण कार्यकर्ता सुद्धा कडून जाणून घेऊया. काय सांगाल दादा, कुठून आले?
अमरावतीवरून.
कशासाठी आले?
प्रहारसाठी.
प्रहारसाठी. काय तुम्हाला काय माहिती मिळाली इथली?
प्रहारची माहिती, आपली सभा आहे इथं.
अच्छा, आता उद्या तर सभा अमित शहाची होणार आहे.
हा. नाही नाही, प्रहारचीच होणार आहे, प्रहारचीच होणार आहे.
प्रहारची सभा होणार आहे का? आणखीनही काही कार्यकर्त्यांना विचारू.
प्रहारची सभा होणार, 100% होणार, प्रहारची सभा होणार.
गृहमंत्री यांना ते परवानगी देण्यात आली म्हणते असं समजलं.
अरे असं आहे, पहिले परवानगी यांची आहे, पहिले प्रहारची आहे.
प्रहारची आहे, प्रहारची आहे.
हा.
पहिले प्रहारची आहे.
आपण बघू शकता पहिले जे आहे परवानगी जी आहे प्रहारची. या ठिकाणी हे दृश्य तुम्हाला मी दाखवतो आहे. या ठिकाणी सगळे ठिय्या मांडलेला आहे. हे सगळे दिव्यांग जे लोक आहे, बच्चू भाऊ ज्यांच्यासाठी लढा लढतात ते जे दिव्यांग आहे आपण बघू शकता हे सगळे, कारण बच्चू भाऊने या दिव्यांगासाठी खूप मोठी लढाई लढली आहे आणि मंत्रालय सुद्धा. हे आपण चित्र दाखवूया, यांच्याकडून विचारून घ्या. काय सांगाल दादा, कुठून आलेत?
आम्ही तर पहिले सर्वप्रथम बच्चू भाऊचे मावळे आहोत. ते कुठून पण येऊ, पूर्ण महाराष्ट्रातून दिव्यांग इथे येतील आणि इथं आलेले आहे.
हा बिलकुल.
तर आम्ही सभेकरता आलेलो होतो. आम्हाला इथं आल्यावर असं माहिती पडलं की सभेला आम्हाला नामंजूर नाकारलं आहे.
कधी होती सभा?
सभा उद्या उद्या हा, उद्या सभा होते आहे आणि आम्हाला असं समजलं इथं नाकारण्यात आलेलं आहे.
अच्छा, उद्या आहे.
तर मला असं वाटते की इथे शासनाची दडपशाही दिसत आहे आणि मला कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही याचा मोठा प्रश्न पडलेला आहे. तर आता आम्ही जोपर्यंत इथं आम्हाला परमिशन मिळत नाही सभेसाठी तोपर्यंत इथली पूर्ण महाराष्ट्रातले जे आमच्या दैवत बच्चूभाऊ कडू यांचे दिव्यांग मावळे इथे
काय इथून तुम्ही उठणार नाही का दादा परवानगी मिळेपर्यंत?
बघा, आमच्याकडे परवानगीचं पत्र आहे, हे आम्ही मीडिया थ्रू पण दाखवत आहोत की या देश संवैधानिक पद्धतीने चालणारा, बाबासाहेबांच्या संवैधानिक पद्धतीने चालणारा देश आहे. या देशात जर एखादं कृत्य असंवैधानिक होत असेल तर त्याला संवैधानिक मार्गाने आम्ही विरोध करणार आणि संवैधानिक मार्गाने मिळालेली परवानगी ही आम्ही पूर्ण करून घेणार.
निश्चितच संवैधानिक मार्गाने आम्ही परवानगी मिळवून घेणार असंच आहे. महिला सुद्धा आहे, महिलांच्या सुद्धा आपण भावना जाणून घेऊया. आपण बघू शकता प्रहार जनशक्ती बच्चू भाऊचे हे कट्टर कार्यकर्तेच म्हणावे लागेल. काय ताई, तुम्ही काय सांगाल, कुठून आले आहे आणि नेमकं तुम्ही इथे एकदम ठिय्या आंदोलन केलेलं आहे?
आम्ही सोलापूर जिल्ह्यातले आलेले आहे आणि आम्ही हे काढून सुद्धा, बच्चूभाऊ आदेश काढून सुद्धा आम्हाला मैदानमध्ये हे सभा येऊ देत नाही, तर त्याच्यामुळं आम्ही इथं बसलेलो आहे. आम्ही कवा आम्हाला परवानगी देते तेव्हाच आम्ही इथनं उठणार आहे.
निश्चितच जेव्हा परवानगी मिळेल तेव्हा आम्ही उठू. या ठिकाणी आपण हे बघू शकता, हे सगळे जे आहे दिव्यांग कार्यकर्ता यांनी या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे आणि एकंदरीत जे आता जे आहे मैदानाच्या अस्तित्वाची लढाई या ठिकाणी झालेली आहे. गेटवर सुद्धा बघू शकता, हा जो गेट आहे तो गेट बंद करण्यात आलेला आहे. कार्यकर्त्यांना आतमध्ये प्रवेश नाही आहे. संपूर्ण कार्यकर्ते जे आहे प्रहारचे ते या ठिकाणी आपल्या मैदानासाठी जे आहे लढाई देत आहे. बच्चू भाऊ यांचे हे जे कार्यकर्ते आहे एकंदरीतच खूप आक्रमक झालेले आहे. ही जी सभेची रीतसर परवानगी दिली होती प्रहारला, पण त्यानंतर सुद्धा ती परवानगी नाकारून त्या ठिकाणी
सर्वांना सूचना आहे, उमेदवार नवनीत राणा ह्या महिला आहे, लेडीज आहे, महिलेला आपण मान देतो, त्यांच्या विरोधात नारे देऊ नका, रवी राणाच्या विरोधात नारे द्या परवाने.
ऐकून घ्या, काहीतरी सूचना येत आहे. अच्छा, बच्चू भाऊने एक आदेश दिलेला आहे. बच्चू भाऊने एक आदेश असा दिलेला आहे की नवनीत राणा ह्या महिला आहे आणि उमेदवार आहे, त्यांच्या विरोधात नारे देऊ नका, रवी राणाच्या विरोधात नारे द्या, असा बच्चू भाऊने जे आहे आदेश दिलेला आहे. बच्चू भाऊ जे आहे हे जे गेट दिसत आहे, गेटच्या पलीकडे बच्चू भाऊ बसून आहे, ठिय्या मांडून आहे आणि या ठिकाणी जे आहे संपूर्ण जे कार्यकर्ते आहे ते कार्यकर्ते आपल्याला बसून दिसून येत आहे.
कायदा
भाऊ भाषण करत आहे, भाऊ भाषण करत आहे.
मुख्य अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांनी लिहिलं का प्रहार जनशक्ती पक्षाला 23
चाल ठेवा, चाल ठेवा, चाल ठेवा, चल ठेवा भाषण.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।